ह ब प गुरुवर्य लक्ष्मण महाराज वडार समाजाच्या वतीने बाळवेस वडार गल्ली या ठिकाणी दहीहंडी फोडण्याचा सराव जोमाने सुरू आहे. दहीहंडी उत्सवाचा यंदाचे एकशे सातवे वर्ष असून या ठिकाणी सात ते आठ हजार लोकसंख्येच्या उपस्थितीत दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. दहीहंडी उत्सवात दरवर्षी पारंपरिक मार्गाने पंचवीस ते तीस दहीहंडी मंडळे सहभागी होतात. महत्त्वाचे म्हणजे हा मान वडार समाजालाच आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त गोपाळकाला, पालखी, बाळवेस, चाटी गल्ली, मधला मारुती, समाचार चौक, सोन्या मारुती, नवीपेठ मार्गाने वडार गल्ली, बाळवेस या ठिकाणी समारोप केला जातो. याप्रसंगी बोलताना रितेश कुलकर्णी यांनी याविषयी अधिक माहिती दिली आहे.
नमस्कार, मी रितेश कुलकर्णी. आमचं दहीहंडी प दहीहंडी एकोणीसशे सत्तेचाळीसपासून आम्ही दहीहंडी सण साजरा करतो. तर एकूण आम्ही शंभर मुलं गोविंदा पथकामध्ये सामील आहोत आणि हे गोविंदा पथक एक महिना अगोदरपासून आम्ही दहीहंडीचा सराव करतो. हे आमचा समाज एक जुनं परंपरा आम्हाला ला- चालू करून दिलेलं आहे. आमच्या ब प लक्ष्मण महाराज यांनी सुरू करून दिलेलं आहे आम्हाला. लक्ष्मण महाराजचा विचार एकच होता की जेवढे आमचे तरुण वर्ग आहे तेवढं व्यसनमुक्त व्हावं, व्यसनापासून दूर राहावं, म्हणून त्यांनी हा परंपरा सुरुवात केला, उत्सवाचा सुरुवात केला दहीहंडी उत्सवाचा. आणि या परंपरेत या का- उत्सवामध्ये अं, आठवडा अगोदर अखंड सप्ताह बसतो. भजनी विविध भजनांचे कार्यक्रम होता, विविध कीर्तनकार येतात आमच्या आमच्या मंदिरात व सगळे समाज बांधव त्या कीर्तन कीर्तनाचे व भजनाचे लाभ घेतात. तर आमचा दहीहंडीचा सण अं, गोपाळकाळाच्या दुसऱ्या दिवशी गोपाळकाळाच्या दुसऱ्या दिवशी निघतो इथून. वडर गल्ली बाळवेसातून स्टार्ट होतो. वडर गल्ली बाळवेस, चाटी गल्ली, मधला मारुती, माणिक चौक, अं, दत्त चौक, दत्त चौक, चौपाट चौपाट करत आमच्या गल्लीच्या मागचं महात्मा गांधी रोडवर सांगता करून निरोप संपवतो. आमच्या दहीहंडी आम- आम्ही दहीहंडी फोडतो म्हणून आमचं गोविंदा पथक येतं म्हणून इतर व्यापारी संघटना, चाटी गल्ली व्यापारी संघटना, मधला मारुती व्यापारी संघटना, काही वैयक्तिक घरं ब्राह्मण गल्लीत वगैरे दहीहंडी बांधून आम्हाला अं, प्रोत्साहन देते व बक्षीस त्यांनी डिक्लेअर करतात. आणि व तसेच आमच्या गल्लीतले काही ग्रुप्स आहेत ते वैयक्तिक इथं बाळवेस चौक ते विजय चौकपर्यंत कमीत कमी एक दहा पंधरा दहीहंडी ग्रुप दहीहंडी ग्रुप साजरा करतात. आम्हाला दहीहंडी पथकास फोडण्यास मान देतो व इतर सर्व गोष्टी घडत असतात दहीहंडी दहीहंडीमुळेच. आणि शंभर पोरं जे आहेत ते महिन्यापासून प्रॅक्टिस करत असतात. बिनव्यसनी, शक्यतो बिनव्यसनीच मुलं येतात आणि इथं आलेले व्यसन अजिबात करत नाहीत. सहसा सगळेजण स्वइच्छेने व स्व स्वमनाने येत असते, प्रॅक्टिस करत असतात. आतापर्यंत कोणाला काही इजा झालं नाही, कोणाला इजा होऊ नये म्हणून आम्ही सगळेजण एकमताने एक चित्तीने प्रॅक्टिस करत असतो आणि दहीहंडी फोडण्याचा मान आम्ही स्वीकारत असतो. गोपाळ कृष्ण जय बजरंग, जय बजरंग.
यावेळी वडार समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गोपाळ कृष्ण.